श्री स्वामी समर्थ. Akkalkot Swami Samarth हे नाव ऐकताच भक्तांच्या मनात एक वेगळाच आनंद निर्माण होतो. स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नव्हते, तर ते करुणेचं, साधेपणाचं आणि आशीर्वादाचं जिवंत रूप होतं. त्यांनी कधी मोठे मोठे प्रवचन केले नाहीत, कधी दिखावा केला नाही. फक्त साध्या शब्दांनी आणि साध्या कृतींनी लोकांना आयुष्याचा खरा मार्ग दाखवला. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग खूप प्रसिद्ध आहे. एका गरीब शेतकऱ्याने स्वामींना विचारलं, महाराज, माझ्या अंगणात पेरलेलं बीज उगवत नाही, उपाशीपोटी जगतोय, काय करू? स्वामी महाराजांनी त्याला फक्त एवढंच सांगितलं, मनापासून प्रयत्न कर आणि नामस्मरण कर. शेतकरी पुन्हा मेहनत करू लागला. काही दिवसांनी त्याच्या शेतात दुप्पट पीक आलं. त्याला समजलं, खरी ताकद बीजामध्ये नसून श्रद्धेत आहे. स्वामी समर्थ महाराज प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जायचे. कधी ते स्वतः प्रत्यक्ष दिसायचे, तर कधी फक्त त्यांच्या नावाचा जप केला तरी भक्तांच्या संकटाचं समाधान व्हायचं. म्हणूनच लोक म्हणतात, स्वामी समर्थ महाराज हे भक्तांचं कायमचं छत्रछाया आहेत. त्यांचा खरा संदेश खूप साधा होता. अहंकार सोड, साधेपणाने जग आणि श्रद्धा ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. आज आपण कितीही आधुनिक झालो तरी जीवनातील संकट, ताण आणि दुःख यातून बाहेर पडण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद आपल्याला अजूनही बळ देतो. आजही लाखो भक्त रोज Akkalkot Swami Samarth हा जप करतात. त्या जपातून त्यांना मानसिक शांती, आत्मविश्वास आणि देवाची उपस्थिती जाणवते. हेच स्वामी समर्थ महाराजांचं सामर्थ्य आहे. ते फक्त शब्दात नाही, तर प्रत्येक भक्ताच्या श्वासात, श्रद्धेत आणि अनुभवात जिवंत आहेत. म्हणूनच आपण संकटात असो वा सुखात, फक्त एकदा श्री स्वामी समर्थ अशी हाक मारली की त्यांची करुणा, त्यांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच आधार देतो. श्री स्वामी महाराज की जय. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर कराच. त्याचसोबत कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून लिहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.